नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण एका नव्या उपक्रमाला सुरुवात करणार आहोत. संवाद, वाचक संवाद, वाचन संवाद नव्या पिढीशी असा तो उपक्रम आहे. आणि या उपक्रमामध्ये नवीन पिढी कशा पद्धतीने विचार करते हे आपण समजून घेणार आहोत. कारण आपण आता 50मध्ये आलो. आज महात्मा गांधींची जयंती आहे आणि गांधीजींच्या तत्वानुसार आचरण करणारे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचीच देखील जयंती आहे. आणि म्हणून मग एक साधेपणाची मिसाल म्हणून शास्त्रीजींचं चरित्र आजही देशाला कुतूहलाचा विषय राहिलेला आहे. भारताचे दुसरे पंतप्रधान आणि साधेपणाची मिसाल, कुठलाही बडेजाव नाही, अहंकार नाही, अत्यंत निष्ठेने त्यांनी आपलं जीवन देशसेवेसाठी समर्पित केलेलं होतं. म्हणजे अशा या दिवशी आपण गांधी का मरत नाही हे जे पुस्तक आहे चंद्रकांत वानखेडेंनी लिहिलेलं, कारण महात्म्याचा शोध म्हणून अरुण सारथीने 3 खंड लिहिली. रावसाहेब कसबेंनी यशस्वी राजकारणी, पराभूत राजकारणी आणि यशस्वी महात्मा नावाचा मोठा ग्रंथ लिहिला. तरी देखील गांधी अद्यापही गांधींचं कोड उमगलेलं नाही. गांधींना संपवणाऱ्यांना गांधी का मरत नाहीत हा प्रश्न पडलेला आहे. आणि त्या प्रश्नाच्या शोधाच्या दिशेने चंद्रकांत वानखेडेंनी लेखणी चालवलेली आहे. या ग्रंथाचा आज आपण परिचय करून घेणार आहोत एका तरुणांकडून. हा तो तरुण आहे साईनाथ नामदेव महाद्वाड. हा आमच्या नायगाव तालुक्यातील, नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील रुई खुर्द या गावचा आहे. अत्यंत साधी राहणी असणारा पोरगा, पाचवीला जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये पारितोषिक घेणारा आणि तिथून तो महाविद्यालयीन जीवनापर्यंत सातत्याने पारितोषिकाची मालिका पूर्ण करणारा. पण विशेष बाब ही आहे की जी वादविवाद वक्तृत्व स्पर्धेमध्ये मुलं पुढे असतात ती पुन्हा कुठेही चमकताना दिसत नाहीत. पण हा तसा नाही. हा तसं पाहता सायन्स फॅकल्टीचा विद्यार्थी आहे. हा बन्सलमध्ये बायोलॉजी शिकवतो आहे. आता तो त्याची कोचिंग क्लास बदललेला आहे, कोटामध्ये त्याने शिकवलेला आहे. असा एक सायन्स फॅकल्टीचा विद्यार्थी गांधी म्हणजे वादविवाद वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने वाचनाचा वेढा होतो, झपाटले पण ते त्यामध्ये जाणतेपणा येतो आणि हा जो जाणतेपणा आहे यातून तो एका नव्या विचारधारेला नवीन पद्धतीने दृष्टिकोनातून बहुआयामी दृष्टीने पाहायला लागतो. नुकतंच आम्ही प्रथमेश तेलंग याचा होळीकर प्रतिष्ठानच्या निमित्ताने व्याख्यान ठेवलेलं होतं. दिल्लीच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र कुठं आहे हे तरुणांकडून जाणून घेतलं पाहिजे म्हणून त्या व्याख्यानाला हा इचलकरंजीहून रातोरात इथं ऐकायला आला. हा जो झपाटलेपणा आहे तो त्यामध्ये दिसला. तो आमच्या महाविद्यालयाच्या, हावगीस्वामी महाविद्यालयाच्या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक मिळवणारा मुलगा आहे. अतिशय ग्रामीण घरातला, पाचवीपासून घराच्या बाहेर पडलेला, कंधार, नांदेड अशा पद्धतीने शिक्षणाचा प्रवास केलेला, कुठंही TC घालण्यासाठी, TC दाखल, शाळेत दाखला दाखल करण्यासाठी वडील आलेले नाहीत, स्वकर्तृत्वावर हे सगळं मिळवणारा असा हा पोरगा आहे. तो गांधी का मरत नाहीत या ग्रंथाकडे कुठल्या दृष्टीने पाहतो हे आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. आणि म्हणून त्याचा हा अल्पसा परिचय करून देऊन मी आपल्यामध्ये त्याच्यामध्ये अधिक वेळ न थांबता आपण जाणून घ्यावा की गांधी का मरत नाहीत या चंद्रकांत वानखेडे यांच्या ग्रंथांचा परिचय साईनाथ महादवाड याच्या मुखातून.
श्रोतेहो नमस्कार. आज 2 ऑक्टोबर बॅरिस्टर मोहनदास करमचंद गांधी अर्थात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती. त्यांच्या या जयंतीनिमित्त चंद्रकांत वानखेडे लिखित गांधी का मरत नाही या पुस्तकाचा अभिप्राय मी पुढच्या 15-20 मिनिटांमध्ये तो आपल्या समोर ठेवणार आहे. त्या अगोदर मी माझा परिचय आपल्या समोर ठेवणं उचित समजतो. मी साईनाथ नामदेवराव महादवाड. माझं पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण हे नांदेडच्या यशवंत महाविद्यालयातनं मी पूर्ण केलेलं आहे आणि सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये डॉक्टर आणि इंजिनियर घडवण्यामध्ये अग्रगण्य असलेली किशोर करिअर पॉइंट या संस्थेमध्ये मी बायोलॉजी फॅकल्टी म्हणून कार्यरत आहे. सज्जनो, 1947ला देश स्वतंत्र झाला. भारत पाकिस्तानची फाळणी झाली आणि फाळणीनंतर एका बाजूला या देशामध्ये स्वातंत्र्याचा हा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा केला जात होता, पण दुसरीकडे मात्र या देशामध्ये धार्मिक दंगलीचा आगडोंब उसळलेला होता. म्हणजे एका बाजूला हा स्वातंत्र्याचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात या देशातील सगळी नेते मंडळी मग्न होती, पण या स्वातंत्र्य उत्सवामध्ये गांधीजी मात्र आपल्याला कुठे दिसत नाही. या देशामध्ये चालू असलेल्या धार्मिक दंगली आणि त्यामध्ये मारली जात असणारी निरपराध हजारो माणसं त्या दंगलींना शमविण्यासाठी गांधी बंगालमध्ये फिरतायत. या देशामध्ये बंगालप्रमाणेच पंजाबमध्ये सुद्धा मोठ्या दंगली उसळलेल्या आणि पंजाब मधल्या त्या दंगली शांत करण्यासाठी तिथं हजारो सैनिकांच्या तुकड्या पाठवल्या गेल्या, तरी सुद्धा तिथल्या दंगली नियंत्रणात येत नव्हत्या. पण इकडे बंगालमध्ये मात्र महात्मा गांधीजी नावाचा एक म्हातारा माणूस त्या बंगालमधल्या दंगली नियंत्रणात आणतो. अर्थात जेव्हा महात्मा गांधी त्या दंगलीच्या ठिकाणी जायचे तेव्हा दंगलीतले लोक सुद्धा प्रेमाची भाषा बोलायला लागायचे. म्हणजे या देशातील लोक गांधींवरती एवढी प्रेम करणारी लोक असताना सुद्धा काही मूठभर लोकांनी मात्र चुकीचा गांधी आमच्या समोर मांडला. काही मूठभर लोकांनी गांधी खलनायक कसा होता हे सिद्ध करण्यामध्ये आपली हयात घालवली. पण मुळात आपण लक्षात घेतलं पाहिजे, जेव्हा जेव्हा या देशामध्ये अन्याय अत्याचाराविरोधात एका प्रचलित व्यवस्थेच्या विरोधामध्ये एखादा महात्मा उठून उभा राहतो, तो त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये दगड भिरकावतो, तिथल्या अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठवतो, कृती करायला लागतो, तेव्हा या देशातल्या काही मूठभर लोकांनी त्या महात्म्याला कायम चुकीचं ठरवण्याचं काम केलं, त्याच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचं काम केलं, त्याच्या इतिहासाची तोडमोड करण्याचं काम केलं. अहो, अगदी महात्मा गौतम बुद्धापासून मोहम्मद पैगंबर असतील किंवा अगदी अलीकडच्या काळामध्ये सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर ही भली मोठी यादी आपल्याला सांगता येईल. पण या यादीमध्ये सगळ्यात वरचं जर नाव कोणतं असेल तर ते म्हणजे महात्मा गांधींचं. अहो, ज्या महात्मा गांधी नावाच्या माणसानं आपल्या अहिंसेच्या, समतेच्या, बंधुतेच्या तत्वाच्या जोरावरती या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम केलं, त्याच महात्मा गांधींना आपल्या समोर खलनायक म्हणून उभा केला गेला आणि तोच गांधी आपल्या या देशामध्ये दुर्लक्षित राहिला गेला. म्हणजे एका बाजूला आपण लक्षात घेतलं पाहिजे, हा गांधी या देशामध्ये दुर्लक्षित असला तरी सुद्धा दुसरीकडे जगामध्ये आज 145 पेक्षा अधिक देशांमध्ये गांधीचे पुतळे उभारले जातात. 176 पेक्षा अधिक देशांमध्ये गांधींवरती टपाल तिकिटे निघालेली आहे. या अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष असलेला बराक ओबामा नावाचा माणूस म्हणतो की जर गांधीजी माझ्या आयुष्यात आले नसते, गांधीजी नसते तर मी काळा माणूस कृष्णवर्णीय बराक ओबामा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झालो नसतो. मदर टेरेसा म्हणायला लागतात की गांधी नावाचा माणूस जर माझ्या आयुष्यात आला नसता तर मी तेवढा प्रदीर्घ काळ तुरुंगात काढू शकले नसते. म्हणजे 20व्या शतकातला सगळ्यात मोठा महात्मा म्हणून ज्या जगानं गांधीजींना मान्यता दिलेली आहे तो गांधीजी मात्र आमच्या पुढे दुर्लक्षित राहिला. त्याच गांधीला आमच्या समोर त्या गांधींच्या इतिहासाची तोडमोड करून एकदा 20व्या शतकामध्ये गांधींना मारल्यानंतर सुद्धा आता 21व्या शतकामध्ये सुद्धा पुन्हा पुन्हा प्रत्येक वेळी गांधी मारावा लागतो. गांधी प्रत्येक वेळी मारावा लागतो याचं कारण असं आहे की गांधी प्रत्येक वेळी या लोकांच्या आडवा येतो, या देशातील मुठभर लोकांच्या गांधी आडवा येतो, म्हणून गांधी प्रत्येक वेळी मारला जातो. पण एवढं करून सुद्धा गांधी का मरता मरत नाही. आज गांधींच्या जन्माला जवळपास 150 वर्षापेक्षा अधिकचा काळ होऊन लोटलेला आहे. गांधी मृत्यूला सुद्धा 70-75 वर्षापेक्षा अधिकचा काळ होऊन लोटलेला आहे. तरी सुद्धा अजूनही असंच वाटतं की गांधी आपल्यामध्ये जिवंत आहेत. गांधी हत्येनंतर विनोबांना एक प्रश्न विचारण्यात आला होता की गांधीजींची हत्या झालेली आणि गांधी हत्येनंतर तुमच्या मनामध्ये सगळ्यात पहिल्यांदा कोणता विचार आला? तेव्हा विनोबा भावे असं म्हणतात की गांधी हत्या झाल्यानंतर सुद्धा मला अजूनही असंच वाटतं की गांधी जिवंत आहे. गांधी आपल्यासोबत कायम जिवंत असतील, कारण सज्जनाचा कधीच मृत्यू होत नसतो. दुर्जन मात्र जिवंत असून सुद्धा मेलेला असतो, तो कायम कल्पनेत असतो. आणि म्हणून इथून चंद्रकांत वानखेडे यांना गांधी का मरत नाही त्यांच्या पुढे असा प्रश्न उभा राहतो आणि मग त्या प्रश्नाची उकल करण्यासाठी चंद्रकांत वानखेडे यांनी हा एवढा मोठा पुस्तकाचा प्रपंच चालवलेला आहे. मित्रो, मगाशी म्हटल्याप्रमाणे गांधीला एकदा मारल्यानंतर सुद्धा 21व्या शतकामध्ये पुन्हा पुन्हा मारावं लागतं. एवढं मारून सुद्धा गांधी मरत नाही. मग गांधी मरत नाही म्हटल्यानंतर गांधींना वेगळ्या पद्धतीनं मारण्याचा कट या देशामध्ये रचला जातो. म्हणजे गांधींविषयी एक तर्क आपल्या समोर या लोकांकडून ठेवला जातो की मजबुरी का नाम महात्मा गांधी. मग प्रस्तुत पुस्तकामध्ये मात्र लेखक मजबुरीचं नसून मजबूतीचं नाव महात्मा गांधी कसं आहे हे आपल्या समोर त्या पुस्तकामध्ये मांडताना पाहायला मिळतात. मुळात हा जो तर्क आहे की मजबुरी का नाम महात्मा गांधी, लेखकांना ह्या तर्काची प्रासंगिकता कुठेच दिसून येत नाही. मजबुरी गांधीची कशी असू शकते बरं? मजबुरी जर असेल तर ती मजबुरी या देशाची असेल, ज्या देशाला गांधीजींचं नेतृत्व स्वीकारावं लागलं. मजबुरी असेल तर ती भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची मजबुरी असेल, ज्या काँग्रेसला गांधीजींचं नेतृत्व स्वीकारावं लागलं. अहो, मजबुरी असेलच तर ती मजबुरी या जगातील 145 देशांची मजबुरी असेल, ज्या 145 देशांना गांधीजींचे पुतळे उभारावे लागले. मजबुरी असेल तर त्या 175 पेक्षा अधिक देशांची मजबुरी असेल ज्यांना गांधींवरती टपाल तिकिटे काढावी लागले.
मजबुरी असेलच तर ती मजबुरी त्या ओबामाची असेल, ज्या ओबामांना म्हणावं लागतं की गांधी नसते तर मी या देशाचा राष्ट्रपती राष्ट्राध्यक्ष झालो नसतो. मजबुरी असेलच ती मदर टेरेसांची मजबुरी असेल, ज्यांना म्हणावं लागतं की गांधी माझ्या आयुष्यामध्ये आले नसते तर मी एवढा प्रदीर्घ काळ तुरुंगामध्ये काढू शकले नसते. मजबुरी असेलच ती मजबुरी 1947 ला देश स्वातंत्र्य झाल्यानंतर या देशात सत्तेवर आलेल्या त्या प्रत्येक सत्ताधीशाची मजबुरी असेल की ज्या सत्ताधीशाला परदेशामध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा गांधी पुढे करावा लागतो. पण या मुठभर लोकांनी सांगितलं की मजबुरीचं नाव महात्मा गांधी, आम्ही पण ते मजबुरीचं नाव महात्मा गांधी असंच म्हणायला लागतो. प्रस्तुत पुस्तकामध्ये लेखकाचा राग हा चुकीचा इतिहास मांडणाऱ्यांवरती नाही, तर लक्षात घेतलं पाहिजे हा चुकीचा राग, हा राग चुकीचा इतिहास मांडल्यानंतर सुद्धा तो इतिहास ऐकणाऱ्या आणि खरा इतिहास जाणून न घेणाऱ्या या देशातील सर्वसामान्य लोकांवरती आहे. मग आता हा चुकीचा गांधी मांडून सुद्धा या देशामध्ये गांधी कायम जिवंत राहतो, या देशामध्ये गांधी मरता मरत नाही. मग गांधींना आता गांधींचं एक दुसरं तत्वज्ञान आपल्या पुढे ठेवलं जातं, म्हणजे गांधी कसा दुर्बल होता, गांधी कसा असहाय्य होता हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला जातो. लेखक या पुस्तकामध्ये एक साधा प्रश्न विचारतात की तुम्हाला जर मैत्री करायचं असेल तर तुम्ही दुर्बल असहाय्य माणसाशी मैत्री कराल की सामर्थ्यवान बलवान माणसाशी मैत्री कराल? तर तुमचं माझं उत्तर साहजिकपणे असेल की आपण बलवान सामर्थ्यशाली माणसाशी कायम मैत्री करण्याचा प्रयत्न करतो. मग आपण जर बलवान माणसाशी मैत्री करण्याचा प्रयत्न करत असेल तर मग गांधीजींना आपण बलवान न बनवता दुर्बल असहाय्य बनवायचं, जेणेकरून गांधीला हा देश स्वीकारणार नाही. मग आता गांधींना जर दुर्बल असहाय्य ठरवायचं असेल तर कसं ठरवायचं? मग एक गांधीजींच्या बाबतीत एक वाक्य बोललं जातं, म्हणजे या मुठभर लोकांकडून ते वाक्य आपल्या समोर मांडलं गेलं की जर एका गालावरती मारलं तर गांधीजी सांगतात की दुसरं गाल पुढे करा. मुळात जो महात्मा गांधी नावाचा माणूस आपली अख्खी हयात, आपल्या अख्ख्या आयुष्यामध्ये अन्यायाचा प्रतिकार करण्याचं आपल्याला शिकवतो, अन्यायाच्या विरोधात काम करण्याचं आपल्याला शिकवतो, तो गांधी मात्र एका गालावरती मारल्यानंतर दुसरा गाल पुढे करा असं कसं बरं म्हणू शकेल? मग आता या सगळ्या परिघामध्ये एक प्रश्न पडतो की मुळात हे जे वाक्य आलेलं आहे मग कुठून आलेलं आहे? तर जेव्हा अस्पृश्यता निर्मूलनासाठी महात्मा गांधीजी हरिजन यात्रा काढण्याचा ठरवतात तेव्हा त्या हरिजन यात्रेमध्ये तिथे असलेल्या लोकांसमोर बोलत असताना महात्मा गांधीजी असं म्हणतात की इथं असलेले जे बहुजन आहेत त्या बहुजनांवरती आम्ही जे हजारो वर्ष अन्याय अत्याचार केलेला आहे त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात इथल्या लोकांनी माझ्या एका गालावरती मारली तर मी दुसरा गाल पुढे करेन आणि दुसऱ्या गालावरती मारल्यानंतर सुद्धा त्या अन्याय अत्याचाराचं परिमार्जन होणार नाही असं म्हणत ती जाती व्यवस्थेची, ती धर्मांधतेच्या विरोधातली चळवळ गांधीजी लढतात. मुळात गांधीजी हीच धर्मांधतेची, म्हणजे तिथे धर्माची चौकट होती आणि गांधीजी ती चौकट मोडू पाहतायत, म्हणून गांधीजी या लोकांना पचत नाही, म्हणून गांधीजींचा पुन्हा पुन्हा गांधीजींचा चुकीचा इतिहास आपल्या समोर मांडला जातो आणि गांधीजींना पुन्हा पुन्हा मारल्या जातं, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणखी गांधीजींबद्दल बोललं जातं की गांधीजींची बकरी ही काजू बदाम खायची.
बॅरिस्टर महात्मा गांधी जो सुटाबुटात राहणारा गांधी आहे, तो या देशातील लोकांचे दुःख कळावं म्हणून संपूर्ण भारतामध्ये फिरतो, भारत भ्रमंती करतो.
करी संडास झाली.
आणि भारत भ्रमंती करत असताना महात्मा गांधीजींच्या लक्षात असं येतं की या देशातील लोकांना एक वेळेचं अन्न सुद्धा बरोबर भेटत नाही, या देशातील लोकांना घालण्यासाठी पूर्ण अंगावरती कपडे भेटत नाहीत. म्हणून ह्या दुःखाने व्यथित होऊन महात्मा गांधी आपल्या अंगावरील कपड्याचा त्याग करतात. एका पंचावरती पुढचं अख्खं आयुष्य, आपलं अख्खं आयुष्य घालवतात. तो गांधी, त्या गांधीची बकरी काजू बदाम कशी बरं खाऊ शकेल?
अंगाला काय रोग आला असेल?
बरं, हे काजू बदाम गांधीची बकरी खाणार हे त्यांनी फेकलं, पण आपण का घेतलं हा प्रश्न या प्रस्तुत पुस्तकामध्ये लेखक आपल्या समोर ठेवतात.
काहीच करावं वाटायचं बरोबर. हा,
म्हणजे काहीही कोणत्याही पद्धतीनं आता गांधीला मारल्यानंतर सुद्धा गांधी मरत नाही म्हटल्यानंतर इतिहासाची अशी तोडमोड करून गांधींना मारण्याचा प्रयत्न या देशातील अगदी मुठभर, मी मुठभर म्हणतोय जाणून बुजून, अगदी मुठभर लोकांनी केल्याचं आपण या लक्ष आपण घेतलं पाहिजे.
थंड होत्या. बोटाला बोलते ना, ह्याच्या बोटाला तुम्हाला पाय बोट.
आणि हे सगळं चंद्रकांत वानखेडे आपल्या या पुस्तकामध्ये मांडतात.
काय
आता गांधीजींबद्दल अजून एक तर्क आपल्या समोर ठेवला जातो की जेव्हा भगतसिंगांना फाशी झाली तेव्हा भगतसिंगांची फाशी रोखण्यासाठी गांधीजींनी काहीही केलं नाही.
संपली होती एक्सपायरी.
उलट उलट असं सांगितलं जातं की भगतसिंगांना फाशी झाली पाहिजे ही गांधींना घाई झाली होती.
असं गाठी गाठी झाल्या, संपली, कुठं गाठी गाठी
मुळात आपण लक्षात घेतलं पाहिजे, भगतसिंगांना जेव्हा फाशीची शिक्षा झाली तेव्हा गांधीजी आयर्विनकडे तब्बल 7 वेळा आयर्विनकडे असं सांगतात की भगतसिंगांची फाशी रद्द झाली पाहिजे. आणि 7व्यांदा तो चिडून, अगदी चिडून इरिटेट होऊन तो आयर्विन असं म्हणतो की गांधीजी तुम्ही अहिंसेचे पुजारी, अहिंसेला मानणारे, हिंसेचं समर्थन करणाऱ्या भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांची फाशी रद्द करण्यास का सांगता? तेव्हा गांधीजी असं म्हणतात की मुळात इथं हिंसा अहिंसेचा प्रश्न नाही, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे माझ्या देशातील सर्वोच्च क्रांतिकारक आहेत आणि ते क्रांतिकारक आहेत म्हणून त्यांची फाशीची शिक्षा रद्द झाली पाहिजे. मुळात आपण लक्षात घेतलं पाहिजे, भगतसिंगांना फाशीची शिक्षा ठरलेली आहे, पण फाशीची शिक्षा ठरलेली आहे ती फाशी देण्यात येत नव्हती, त्याची तारीख ठरत नव्हती.
बेटा, किती अवघड.
त्याचं कारण असं होतं, येणाऱ्या काही काळामध्ये काँग्रेसचं अधिवेशन होतं आणि त्या काँग्रेसच्या अधिवेशनाच्या आधी जर आपण फाशी दिली तर त्या अधिवेशनामध्ये आपल्या विरोधात तिथं गदारोळ होऊ शकतो, ही भीती तिथल्या इंग्रज सरकारला होती, म्हणून फाशीची तारीख ठरत नव्हती. आणि मग असा वेळ जात असताना फाशी ठरलेली आहे पण तारीख ठरत नाही. गांधीजी उपहासात्मक इंग्रज सरकारला पत्र लिहितात आणि म्हणतात की आता फाशी ठरलेलीच आहे तर मग तुम्ही वाट कशाची पाहता? पण यामधला मात्र उपहास गाळला जातो आणि गांधींना भगतसिंगाच्या फाशीची घाई कशी होती, हा असा चुकीचा इतिहास कशी होती हे आपल्यासमोर सिद्ध करण्याचा प्रयत्न या मूठभर लोकांकडून केला जातो. पण तरीही गांधीचा खरा इतिहास, खरे गांधी अजूनही या देशामध्ये, या देशातल्या प्रत्येक परिस्थितीमध्ये लागू होताना पाहायला भेटतात.
मग गांधींचा आणखी एक तर्क गांधींच्या बाबतीत आपल्या समोर ठेवला जातो की नेता सुभाषचंद्र बोस यांना काँग्रेसचा अध्यक्ष होण्यापासून गांधीजींनी रोखलं. मुळात नेताजी सुभाषचंद्र बोस हे काँग्रेसचे अध्यक्ष झाले पाहिजे असं गांधीजींना वाटत नव्हतं. मग आपण याची सुद्धा सत्यता पडताळून घेत असताना प्रस्तुत पुस्तकामध्ये चंद्रकांत वानखेडे अतिशय स्पष्ट आणि तार्किक शब्दामध्ये या सगळ्या लोकांची पोलखोल करत असताना त्याने त्यांचे खाण्याचे दात आणि दाखवायचे दात कसे वेगळे हे आपल्या समोर ठेवतात.
हार्दिक काय फ्रॅक्चर दाखवून घेत
म्हणजे 1938 ला जे हरिपूर इथं काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनामध्ये गांधीजींच्या सांगण्यावरूनच नेताजी सुभाषचंद्र बोस त्या अधिवेशनाचे अध्यक्ष झाले होते. पण पुढे 1939 ला त्रिपुरामध्ये होणारे जे काँग्रेसचं अधिवेशन होतं तिथं सुद्धा नेताजी सुभाषचंद्र बोस यांना अध्यक्ष होण्याची इच्छा होती, पण नेताजी सुभाषचंद्र बोस अध्यक्ष झाले नाही पाहिजे याच्या विरोधामध्ये काँग्रेस कार्यकारिणी कामाला लागली होती. मग काँग्रेस कार्यकारिणीचा विरोध का होता?
दुखला नाही.
त्याचं पण कारण तसंच होतं की आपल्या शत्रूचा शत्रू म्हणजे आपला मित्र, अर्थात इंग्रजांचा शत्रू म्हणजे हिटलर आणि त्या हिटलरची मदत आपण आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये घेतली पाहिजे अशी भावना, असा विचार नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा होता. पण नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या ह्या विचारधारेच्या विरोधामध्ये मात्र काँग्रेसची कार्यकारिणी होती. या नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या विरोधामध्ये महात्मा गांधीजी होते, म्हणून काँग्रेसच्या कार्यकारिणीला असं वाटत होतं की आता नेताजी सुभाषचंद्र बोस पुढे अध्यक्ष झाले नाही पाहिजे. आणि याच कार्यकाळामध्ये त्या हिटलरचा एक मंत्री ताजमहल हॉटेलमध्ये त्या मंत्र्याची भेट घ्यायला नेताजी सुभाषचंद्र बोस जातात. म्हणून ही गोष्ट कार्यकारिणीला, काँग्रेसच्या कार्यकारिणीला जेव्हा कळते तेव्हा काँग्रेसचा अध्यक्ष होण्याच्या विरोधामध्ये काँग्रेसची कार्यकारिणी काम करते. पण नेताजी सुभाषचंद्र बोस निवडणुकीला सामोरे जातात. लोकप्रियता प्रचंड होती बोसांची, त्यामुळं नेताजी सुभाषचंद्र बोस प्रचंड बहुमताने निवडून येतात. निवडून आल्यानंतर ही काँग्रेसची कार्यकारिणी नेताजी सुभाषचंद्र बोसांना सांगते की तुम्ही आता बहुमताने निवडून आलेले आहेत आणि काँग्रेसची कार्यकारिणी ठरवण्याचा अधिकार तुमच्याकडे आहे, पण ही काँग्रेसची कार्यकारिणी ठरवत असताना यामध्ये महात्मा गांधीजींचा विचार तुम्ही घेतला पाहिजे आणि महात्मा गांधीजींच्या सांगण्यावरूनच काँग्रेसची कार्यकारिणी ठरवली पाहिजे. तेव्हा जे नेताजी सुभाषचंद्र बोस होते त्यांनी काँग्रेसच्या कार्यकारिणीची ही मागणी ते स्वीकारतात, ही मागणी ते मान्य करतात. आणि जेव्हा महात्मा गांधींना याबद्दल ते बोलतात तेव्हा गांधीजी म्हणतात तुम्ही पूर्ण बहुमताने निवडून आलेले आहेत, त्यामुळे काँग्रेसची कार्यकारिणी ठरवण्याचा पूर्ण अधिकार तुमचा आहे आणि त्यामध्ये मी मात्र ढवळाढवळ करणार नाही. अशा पद्धतीने जेव्हा गांधी त्या काँग्रेसच्या कार्यकारिणीमध्ये हस्तक्षेप करण्यासाठी नकार देतात तेव्हा काँग्रेसच्या कार्यकारिणीचा इतर लोकांचा नाईलाज झालेला असतो आणि ह्या काँग्रेसच्या कार्यकारिणीकडनं एक शेवटचा पत्ता फेकला जातो, तो म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल असतील, राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे मात्र या कार्यकारिणीतनं बाहेर पडतात. आणि मग नेताजी सुभाषचंद्र बोस अशा वेळी म्हणतात, ज्या काँग्रेसच्या कार्यकारिणीमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस पुढे म्हणतात काँग्रेसच्या कार्यकारिणीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू नाही, ज्या काँग्रेसच्या कार्यकारिणीमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद नाही, ज्या काँग्रेसच्या कार्यकारिणीमध्ये सरदार वल्लभभाई पटेल नाहीत, त्या काँग्रेसच्या कार्यकारिणीचा मी अध्यक्ष, त्या काँग्रेसचा त्या अधिवेशनाचा अध्यक्ष मी होणार नाही. मुळात ही गोष्ट पडद्यामागची गोष्ट, हा इतिहास तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी समजून घेतला पाहिजे. आणि तो इतिहास समजून घेण्यासाठी चंद्रकांत वानखेडे लिखित हे जे गांधी का मरत नाही मी पुस्तक आज तुमच्या समोर त्या पुस्तकाचा अभिप्राय मांडतोय, ते पुस्तक अगदी उत्तम पुस्तक आहे असं मी म्हणेल.
तुळजाभवानीचा अभिषेक कुठला आहे?
मुळात 1936चं जे अधिवेशन होतं, लखनौचं अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये चंपारणच्या शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन एक शेतकरी त्या अधिवेशनामध्ये आलेला आणि त्या अधिवेशनामध्ये सगळ्यांच्या भेटीगाठी घेत होता.
असंख्य फळं आणि बुंड्या दही.
तो शेतकरी त्या अधिवेशनामध्ये प्रत्येकापुढे त्या चंपारणच्या शेतकऱ्यांचा विषय मांडत होता, पण त्या शेतकऱ्यांची समस्या ऐकून घेण्यासाठी कोणी तयार नव्हतं. त्याच वेळी जेव्हा तो शेतकरी महात्मा गांधीजींकडे येतो आणि महात्मा गांधीजींना त्या चंपारणच्या शेतकऱ्यांचा प्रश्न गांधीजींसमोर मांडतो, तेव्हा गांधीजी काय म्हणतात पहा. गांधीजी असं म्हणतात की त्या चंपारणच्या शेतकऱ्यांचा संघर्ष मी पाहिलेला नाही, त्यांचा अन्याय अत्याचार त्यांच्यावरती होणारे मी अनुभवलेले नाही, ते अनुभव तू अनुभवलेले, म्हणून तू काँग्रेसच्या व्यासपीठावरती ये, काँग्रेसच्या व्यासपीठावरनं तुमचे अन्याय तुझ्या शब्दामध्ये मांड. म्हणजे काँग्रेसच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये काँग्रेसच्या व्यासपीठावरती जीर्ण कपड्यातला एक सर्वसामान्य शेतकरी चढतो आणि तो आपल्यावरती होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो. म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे, अजूनही गांधी का मरत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये पाण्याने पावसाने हाहाकार माजवलेला आहे, सगळी पिके बुडीत गेलेली आहे, अक्षरशः पिकं सडलेली आहेत. मग अशा पार्श्वभूमीवरती इथलं सरकार जेव्हा तुटपुंजा मदतीवरती या सगळ्या तात्पुरती मलमपट्टी करायला लागते, तेव्हा महात्मा गांधीजी आजच्या काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये किती आज लागू होतात, ते अप्लाय होतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि गांधी प्रत्येक काळामध्ये अप्लाय होतात म्हणून गांधी मरत नाही हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. श्रोते, एक घटना मला या ठिकाणी सांगणं अतिशय गरजेचं वाटतं. 1920 ला जेव्हा टिळकांचा मृत्यू झाला तेव्हा टिळकांच्या अंत्ययात्रेमध्ये गांधीजी सहभागी होतात. टिळकांना खांदा देण्यासाठी त्या अंत्ययात्रेमध्ये गांधीजी पुढे जातात, तेव्हा टिळकांच्या अनुयायांना सांगितलं जातं की तुम्ही टिळकांच्या जातीचे नाही, तुम्ही खांदा देऊ शकत नाही. गांधीजी शांत होतात, स्तब्ध होतात, पण थोड्याच वेळानंतर गांधीजी आक्रमकपणे पुढे जातात आणि टिळकांच्या प्रेताला खांदा देतात. गांधीजी एवढ्यावरतीच थांबत नाहीत. गांधीजींचा एक अनुयायी तिथं शौकत अली नावाचा, गांधीजी त्या शौकत अलीला टिळकांना खांदा द्यायला सांगतात आणि शौकत अलीने खांदा दिल्यानंतर गांधीजी असं म्हणतात की मी टिळकांना खांदा दिलाय, टिळक महाराज जातीच्या पलीकडे गेले. शौकत अलीने टिळकांना खांदा दिला, टिळक महाराज धर्माच्याही पलीकडे गेले. म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे, धर्माची एक बांधलेली तिथं चौकट होती आणि गांधीजी त्या चौकटीला मोडू पाहत होते, म्हणून गांधीजी या लोकांना नकोसे झालेले. या लोकांच्या मते गांधीजींनी टिळकांचं ते जे पार्थिव आहे ते पार्थिव बाटवलेले आहे. मुळात गांधीजी एवढ्यावरती थांबत नाहीत.
आपण लक्षात घ्या, गांधीजींचं म्हणणं असं होतं, गांधीजी असं कायम म्हणायचे की या देशातील सर्वोच्च पदावरती भंग्याचा मुलगा असलेला मला पाहायचंय. म्हणजे गांधीजींना भंग्याचा मुलगा या देशाच्या सर्वोच्च पदावरती पाहायचा आहे, म्हणजे तिथं जे एका लोकांची मोनोपॉली होती त्याला गांधीजी तोडू पाहत होते, म्हणून गांधीजींना मारण्याचा प्रयत्न ह्या लोकांकडून केला जात होता. गांधीजींच्या बाबतीमध्ये एक तर्क आपल्या समोर ठेवला जातो की गांधीजींच्या हत्येचं समर्थन करणारे आपल्याला असं सांगतात की गांधीजींनी भारत पाकिस्तानची जी फाळणी झालेली त्या फाळणीला गांधी जबाबदार आहे आणि गांधीजींमुळे पाकिस्तानला 55 कोटी द्यावे लागले. पण प्रस्तुत पुस्तकामध्ये चंद्रकांत वानखेडे मात्र या लोकांना प्रतिप्रश्न करतात, अहो जर गांधीजींना जर या कारणामुळे गांधीजींची हत्या झाली असेल तर त्या अगोदर सुद्धा 1934 मध्ये गांधीजींच्या हत्येचा प्रयत्न झाला होता. मग 1934 मध्ये पाकिस्तान नावाचा शब्द सुद्धा नव्हता आणि जर 1934 मध्ये पाकिस्तान नावाचा शब्दही नसेल तर 55 कोटींचा प्रश्न तर कुठेच नव्हता. मुळात भारत पाकिस्तानची फाळणी आणि 55 कोटी हे गांधींना मारण्याचं कारण नाही. गांधींना मारण्याचं कारण की यांची जी प्रचलित व्यवस्था आहे त्या प्रचलित व्यवस्थेच्या विरोधामध्ये गांधी उठून उभा राहतो, म्हणून गांधी या लोकांना नकोशा झालेला आहे आणि म्हणून गांधीजींना मारण्याचा प्रयत्न ह्या लोकांकडनं केला जातो. पण कितीही प्रयत्न केले तरी गांधी मरता मरत नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता महात्मा गांधी हे चंद्रकांत वानखेडे लिखित गांधी का मरत नाही या पुस्तकामध्ये गांधी आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावरती, सार्वजनिक आयुष्यांवरती टीका करणाऱ्या लोकांची अगदी मार्मिक शब्दामध्ये लेखकांनी पोलखोल केलेली आहे. त्यामुळे मी अवश्य म्हणेन की चंद्रकांत वानखेडे लिखित गांधी का मरत नाही हे पुस्तक गांधी समजून घेण्यासाठी तुमच्या आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. मुळात मित्रांनो लक्षात घेतलं पाहिजे, सज्जनो लक्षात घेतलं पाहिजे, त्या लोकांनी चुकीचा गांधी आमच्या समोर मांडला, चुकीची गांधीच्या बाबतीत तत्वे आमच्या समोर मांडली, पण आपण मात्र गांधींचा खरा इतिहास समजून खरा इतिहास लोकांपुढे मांडणं गरजेचं आहे. दुर्दैवानं ज्या काँग्रेसनं गांधीजीचं नेतृत्व स्वीकारलं त्या काँग्रेसनं सुद्धा गांधीजींचा खरा इतिहास मांडण्याचा प्रयत्न कधी केला नाही, पण तो प्रयत्न तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी मात्र केला पाहिजे. कारण गांधी गांधी म्हणत असताना गांधी प्रत्येक काळाशी, प्रत्येक परिस्थितीशी कसा समरूप होतो, कसा एकरूप होतो आणि तो परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीमध्ये कसा लागू होतो हे आपण ह्या पुस्तकातनं समजून घेतलं पाहिजे. आणि मुळात आता शेवटाकडे जात असताना मला एवढं सांगायचं की गांधीजींचा हा खरा इतिहास आपण सगळे समजून घ्याल.
हे ठेवू का? दुष्ट प्रवृत्तीच्या चांगल्या गुणांचे संवर्धन करण्याचा संदेश देणाऱ्या विजया सर्वांना हार्दिक
आणि सरतेशेवटी मी एवढंच म्हणेन की सुरेश भटांच्या शब्दात, हे असे आहे तरी हे असे असणार नाही, दिवस अमुचाही येत आहे तो घरी बसणार नाही, आजचे अमुचे पराभव पचवितो आम्ही उद्यास्तवर, विजय तो कसला जखमा उरावर जो करणार नाही, विजय तो कसला जखमा उरावर जो करणार नाही.
ठेवू की? आपल्याशी मार्गदर्शनासारखे माणसं असल्यामुळे बसायला मला बरं वाटलं. ठेवू का?